Bhandara Gondia Loksabha निवडणुकीच्या काँग्रेस पक्षाने उमेदवारी अर्ज मागण्याची प्रक्रिया सुरू केली असून साकोली विधानसभेचे माजी आमदार सेवक वाघाये पाटील यांनी लोकसभेच्या या जागेवर आपला दावा केला आहे. त्या संदर्भात महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे प्रतिनिधी शशिकांत भोयरजी यांची खास मुलाखत.
काय सांगाल तुम्ही आज भंडारा गोंदिया लोकसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून अर्ज केलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
भंडारा गोंदिया विधान लोकसभा हा नेहमी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. काही 2-3 रेजिम ही आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाच्या युतीमध्ये गेलेली होती. तर भंडारचे खासदार त्यावेळेला माननीय स्वर्गीय केशवराव पारधीजी होते, चिमूरचे खासदार त्यावेळेला विलास मुत्तेमवार होते, काही वेळेला काँग्रेसमधून प्रफुल्ल पटेल हे खासदार काही दिवस राहिले आणि मग तो काँग्रेस राष्ट्रवादी विभाजनानंतर राष्ट्रवादीच्या कोट्याला ते सेटिंग असल्यामुळे गेलं. नंतर पुन्हा तशी वेळ आली की नाना पटोले काँग्रेसमध्ये वापस आल्यानंतर भाजपसोबत ती सीट काँग्रेसच्या वाट्यालाच पुन्हा आली आणि त्यावेळेलासुद्धा त्यावेळेचे इन्चार्ज महाराष्ट्र दिल्लीचे हे होते मोहन प्रकाशजी, त्यावेळेसुद्धा काँग्रेस चर्चेमध्ये माझं पण नाव त्यावेळेला दिल्लीमध्ये आणि पटोले लढणार, मी लढणार किंवा त्यावेळेला आम्ही 3 आमदार होतो, सावरबांधे, अग्रवाल, 3-4 आमदारमध्ये कोणीतरी लढणार असं ठरलं होतं. पण ती सीट जो माणूस पक्षात आला त्याच्यासोबत ती त्या पक्षाची सीट BJPतून काँग्रेसमध्ये आल्यामुळे काँग्रेसची होती. पण ते दोन वाटाघाटीमध्ये प्रफुल्ल पटेलकडे गेले, त्यांचे मधु कुकडे आमदार झाले, खासदार झाले काँग्रेसच्या ताकदीवर. त्यांची ताकद तर असेल पण काँग्रेस ताकद जास्ती आहे जिल्ह्यामध्ये आणि त्यामुळे ही सीट काँग्रेसला मिळाली पाहिजे, कारण काँग्रेसवर नेहमी अन्याय झाला आहे. हायकमांडनी मान्य केलं म्हणून सगळ्या जनतेने कार्यकर्ते मान्य करायचं, पण आज परिस्थिती अशी आहे की इथं खरी फाईट काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट आणि याचे आपले वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर जर युती झाली तर ही सीट लाख 2 लाख मतांनी अवश्य जिंकण्याकरता काँग्रेसच्या विचारधारणेनं ही सीट जिंकेल अशी मला अपेक्षा आहे. आमच्यात काही ध्रुवीकरण झालं किंवा तिकीट वाटपामध्ये सुद्धा एखादा कोण ताकद कोण आहे, कोण निवडून येऊ शकतो, कोण कॅपेबल आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून पक्षसुद्धा सर्वे करतो, दुसरा पक्षसुद्धा सर्वे करतो. या सगळ्याच्या धर्तीवर जर चांगला कॅन्डिडेट कोणी मिळाला तर त्याला तिकीट दिले तर कोणी असो त्याला मदत करण्याची भूमिका हायकमांडने ठरवलं तर आमची राहील. मी सुद्धा याच्यामध्ये असा करता की मी साकोली विधानसभेतून आमदार होतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.